नमस्कार, महाराष्ट्र कल्चर या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे.
सरांचा तुमचा फोटो काढतोय.
आजच्या आपल्या व्हिडिओलॉगमध्ये आपण शून्य मैलाचा दगड याबद्दल माहिती बघणार आहोत. महाराष्ट्र राज्याच्या नागपूर शहरामध्ये शून्य मैलाचा दगड हे स्थापत्य अभियांत्रिकेचा मोजणीच्या दृष्टीने निर्माण करण्यात आलेले एक स्थान आहे. नागपूर शहर भौगोलिकदृष्ट्या भारताच्या मध्यभागी असल्यामुळे हे स्थान निर्मिण्यात आले आहे. एकोणीसशे सातमध्ये हा दगड नागपूरचे भौगोलिक स्थान ठळक करण्याच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. या शून्य मैलाच्या शेजारीच असलेले जी टी एस दगड हा तत्कालीन विशाल त्रिकोणात्मक सर्वेक्षणाचा एक साक्षीदार म्हणून आजही उभा आहे. ब्रिटिशकालीन सर्वेक्षणावेळी संपूर्ण देशभरात असे साधारणतः ऐंशी शून्य मैलाचे दगड उभारले गेले. झिरो माइल स्टोन हे ब्रिटिशांनी एकोणीसशे सातमध्ये नागपूर, महाराष्ट्र येथे Great Trigonometric Survey of India दरम्यान बांधलेले स्मारक आहे. झिरो माइल स्टोनमध्ये वाळूचा खडक आणि G T S standard benchmark प्रतिनिधित्व करणारा दुसरा छोटा दगड आणि नंतर जोडलेले चार स्टुको घोडे यांचा समावेश आहे. स्तंभाच्या शिखराची उंची सरासरी समुद्रसपाटीपासून तीनशे दहा पॉईंट नऊशे अठ्ठेचाळीस मीटर आहे. नागपूरमध्ये असलेल्या शून्य मैलाच्या दगडाच्या माध्यमातून त्याच्या चहूबाजूला असलेल्या कवठा, हैदराबाद, चंदा, राजपूर, जबलपूर, सिओनी, छिंदवाडा, बैतूल शहरांचे अंतरे दर्शवली आहेत. सध्या हा दगड आपल्या ऐतिहासिक खुणा घेऊन उभा आहे. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.